जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांची श्री परमेश्वर मंदिरास भेट, श्रींचे दर्शन घेत संचालक मंडळाच्या कामकाजाबद्दल व्यक्त केलं समाधान. नांदेड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी मंगळवार दिनांक चोवीस जून रोजी दुपारी wadhona शहराचे जाज्वल्य देवस्थान श्री परमेश्वर मंदिरास भेट दिली. तसेच मंदिराची इतिहासकालीन पार्श्वभूमी जाणून घेत मंदिराच्या गाभाऱ्यात विराजमान असलेल्या भगवान श्री परमेश्वर मूर्तीचे मनोभावे दर्शन घेतले. मंदिर कमिटीच्या वतीने श्रींची प्रतिमा भेट देऊन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांचे स्वागत सन्मान करण्यात आला. पहिल्यांदा जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी हिमायतनगर येथे भेट दिली. प्रथमतः श्री परमेश्वर मूर्तीचे दर्शन घेत श्री शिवपती मंदिरातील महादेव निद्रिस्त नारायण यांसह विविध देवी देवतांच्या पुरातनकालीन मूर्त्यांचे निरीक्षण केले. तसेच मंदिर परिसराची पाहणी करून मंदिराचा इतिहास जाणून घेतला. यावेळी त्यांनी श्री परमेश्वर मंदिराची स्वच्छता, नीटनेटकेपणा, मंदिरातर्फे राबवण्यात येणारे विविध सामाजिक व धार्मिक उपक्रम, इतर कामकाजाची माहिती घेत समाधान व्यक्त करून तसा अभिप्राय लिहिला. यापुढेही मंदिर कमिटीकडून अशाच प्रकारे शहरासह मंदिराच्या वैभवात भर टाकणारे कामे आणि विविध उपक्रम राबवली जावीत, दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्तांना जमेल तेवढ्या सुविधा उपलब्ध कराव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली. याप्रसंगी त्यांच्यासोबत हिमायतनगरच्या तहसीलदार तथा मंदिराचे पदसिद्ध अध्यक्ष सौ पल्लवी टेमकर, मंदिर कमिटीचे उपाध्यक्ष महावीरचंद श्रीश्रीमाळ, सेक्रेटरी अनंता देवकते, संचालक लताताई पाध्ये, संचालक मथुराबाई भोयर, संचालक लताताई मुलंगे, संचालक राजाराम झरेवाड, संचालक अनिल मादसवार, संजय माने, विलास वानखेडे, गजानन मुत्तलवाड, बाळूअण्णा चौरे, पांडुरंग तुपटेवार, सुभाष शिंदे, संतोष गाजेवार, पंडित ढोणे, मंडळ अधिकारी तलाठी आदींसह शहरातील भाविक भक्त नागरिकांची उपस्थिती होती.
परमेश्वर महादेव अ, मंदिर देवस्थान आहे, हे ग्रामदैवत आहे हिमायतनगरचं आणि त्याला फार प्राचीन अ, इतिहास आहे, म्हणजे आठशे वर्षापेक्षा ते जुनं आहे. आणि आज अ, योगायोगाने हिमायतनगरला एका कार्यक्रमासाठी आलो होतो. तहसीलदार मॅडम या संस्थांच्या अध्यक्ष आहेत आणि संचालक मंडळांचा अ, एक आग्रह होता, मग त्यामुळं इथं आलो. मला खूप छान वाटलं. एकतर परिसर खूप त्यांचा टापटीप आहे, स्वच्छ आहे आणि अ, ज्या लोकांना सर्व्हिसेस द्यायच्या आहेत, मंगल कार्यालयासारखी सुविधा अ, कमी दरामध्ये उपलब्ध करून देणं किंवा बस स्टँडची जी जागा आहे सार्वजनिक प्रयोजनासाठी वापरायला देणं, तर अशा अनेक त्यांनी उपक्रम केलेले आहेत आणि अ, अनेक उपक्रम आहेत, म्हणजे अ, शालेय विद्यार्थ्यांना त्या प्रमोट करत आहेत. तर अ, मला असं वाटतं की एक चांगला अ, स्वच्छ कारभाराचा एक त्यांनी नमुना आहे असं मला सांगण्यात आलं. मी पुढं अशाच पद्धतीने यांनी काम करावं यासाठी त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.